अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
टोप येथील वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ यांच्या वतीने कल्लेश्वर मंदिर टोप येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सोहळा संपन्न झाला. गेले पाच दिवस संपूर्ण टोप नगरी हरिनामाच्या भक्तिरसात न्हावून निघाली होती. प्रत्येकाच्या मुखी विठू माऊलीचा जप सुरू होता. या सोहळ्यानिमित्ताने उभे रिंगण व गोल रिंगण सोहळा सोमवारी सकाळी संपन्न झाला. याकरिता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे अंकली येथील अश्वटोपमध्ये दाखल झाले होते. हा सोहळा याची देहा याची डोळा अनुभवण्यासाठी टोप, संभापूर, कासारवाडी, वडगाव, Kolhapur, सांगली, आष्टा, वाळवा, गगनबावडा सह पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायाचा मोठ्या संख्येने उपस्थित होता. कल्लेश्वर डेरी ते छत्रपती शिवाजी चौक उभे रिंगण साकारण्यात आले. यावेळी टाळ, मृदुंग, वीणा व हरिनामाच्या गजरात हजारो वारकऱ्यांच्या सहभागाने उभे रिंगण साकारण्यात आले. सहभागी वारकऱ्यांचा तीन बटनी सदरा व धोतर, डोक्यावर पांढरा फेटा हा पेहराव आपल्या महाराष्ट्राच्या धार्मिक संस्कृतीची साक्ष देत होता. पालखी सोहळा बैलगाडी, अश्व, टाळकरी वारकऱ्यांच्या सह टोप हायस्कूलच्या टोपवर मैदानावर दाखल झाले. विठ्ठल रखुमाई भक्तांच्या साक्षीने अभूतपूर्व नेत्रदीपक गोल रिंगण सोहळा साकारण्यात आला. भगवा ध्वज हातात घेऊन धावणारे वारकरी व माऊलींचे अश्व पाहून जणू पंढरीच अवतरल्याचे भास उपस्थितांना होऊन गेला. अश्वांच्या पायाखालची माती आपल्या कपाली लावण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. दर्शनानंतर पालखी सोहळा माळवाडी मार्गे कल्लेश्वर मंदिर येथे आला. यावेळी कीर्तन, आरती व नंतर महाप्रसादाने सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यात टोपमधील विविध सेवा संस्था, दूध संस्था, तरुण मंडळे, महिला बचत गट, पंचक्रोशीतील विविध भजनी मंडळे, भक्त, वारकरी व ग्रामस्थ सहभागी झाले होते. टोप प्रतिनिधी मिलिंद कुशिरे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.